चिपळूण गुहागर हायवे, या हायवेवरतीच मध्यवर्ती ठिकाणी असलेली मार्गताम्हाण्याची बाजारपेठ. या बाजारपेठमधूनच आपण वेळणेश्वरकडे जातो. वेळणेश्वरचं पुरातन मंदिर आणि बीच हे खूप फेमस आहे. याच रोडवरती मढाळ या गावामध्ये आजची आपली प्रॉपर्टी आहे, जिला छोटी एक बाजारपेठसुद्धा आहे. तर आजच्या या प्रॉपर्टीच्या जवळ असलेली 200 मीटरवरची ही वस्ती, तसेच दुसरी वस्ती ही 100 मीटरवरती आहे. अशा या दोन लोकवस्तींच्या जवळ असलेली आणि दोन्ही लोकवस्तींच्या सुरुवातीलाच असलेला आजचा हा आपला नवीन प्लॉट, आणि तो पाहण्यासाठी आपण आज जात आहोत मढाळ या गावी, ज्या ठिकाणी आहे आपली 32 गुंठ्याची agriculture land. Welcome to WE R Kokan. कोकणात तुम्ही क्लिअर टायटल प्रॉपर्टीच्या शोधात असाल तर चिपळूण आणि गुहागरमध्ये WE R कोकणच्या साहाय्याने तुम्हाला व्हेरीफाईड आणि क्लिअर प्रॉपर्टी मिळू शकतात आणि त्यासाठी आपल्या या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. हा आहे आपला 32 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट, जो आहे मढाळ या गावी, तालुका गुहागरमध्ये. या जागेमधूनच हा गेलेला रोड पूर्णपणे क्लीन प्लॉट केलेला या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. हा रस्ता पुढे लोकवस्तीकडे जातो, म्हणजेच लोकवस्तीच्या सुरुवातीलाच हा आपला प्लॉट आहे. पूर्णपणे लाल मातीचा असा हा प्लॉट आणि या जागेची सरकारी मोजणीसुद्धा झालेली आहे. हद्दीवरती पोलचे डिमार्केशन केलेले हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल. मगाशीच म्हटल्याप्रमाणे रोडच्या एका साईडला असलेला हा भाग जो साधारण 6 ते 7 गुंठ्याचा आहे, ज्यामध्ये आपण आपले फार्म हाऊस करू शकतो किंवा आपण भविष्यात ॲग्रो टुरिझम जरी करणार असू तरी 6 ते 7 रूमचे या ठिकाणी आपण बांधकाम करू शकतो व उर्वरित रोडच्या पलीकडच्या भागामध्ये आपण आपले प्लांटेशन करू शकतो. लाल मातीचा असा हा प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारचे प्लांटेशन करू शकतो. या जागेला नॉर्मल असा स्लोपसुद्धा आहे. या जागेचा शेप तुम्हाला आत्ताच्या या व्हिडिओमध्ये दिसत असेल. मगाशीच म्हटल्याप्रमाणे सरकारी तर मोजणी झालेलीच आहे आणि एकच सातबारा या प्लॉटचा आहे.
एक जमीन मालक असून ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. त्याचप्रमाणे ही क्लास 1 प्रॉपर्टी आहे. तसेच ही एक ॲग्रिकल्चर लँड असल्यामुळे आपल्या नावे शेतकरीचा पुरावा असणे गरजेचे आहे. म्हणजेच शेतकरी दाखला किंवा शेतजमिनीचा सातबारा असणे आवश्यक आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तरी आम्ही ते तुम्हाला करून देऊ शकतो. जागेच्या मागच्या बाजूला तुम्हाला पावसाळी वहाळ पाहायला मिळेल. हा एक पूर्णपणे रेक्टँग्युलर शेपमध्ये प्लॉट आहे. प्रॉपर स्लोपसुद्धा आहे, जेणेकरून पावसाळ्याचे पाणी हे आपल्या प्लॉटमध्ये राहू शकत नाही व ते वहाळाला जाऊन मिळू शकते. पावसाळी वहाळ असल्यामुळे आपल्या या प्लॉटमध्ये आपण विहीर किंवा बोरवेल जरी केली तरी आपल्याला पाणी हे लगेच मिळू शकते. इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय यासाठी आपल्याला या प्लॉटच्या अगोदर असलेले एक फार्म हाऊस आहे. त्या ठिकाणाहून 2 ते 3 पोलने आपल्या या प्लॉटपर्यंत आपण इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय आणू शकतो. हा लाल मातीचा प्लॉट आणि या लाल मातीच्या प्लॉटला नॉर्मल असा स्लोप. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला बघायची असेल आणि या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट तुम्हाला करायची असेल तर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. या प्लॉटमध्ये आपल्याला 2 आंब्याची तसेच 2 जांभळाची मोठी अशी झाडे पाहायला मिळतील. WE R कोकणच्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला सेल डीडपर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण नावे होईपर्यंत आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. या जागेची एकूण किंमत आहे 15 लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल आणि ही प्रॉपर्टी घेण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर आम्हाला लवकरात लवकर व्हॉट्सॲप किंवा कॉल करा आणि या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट करून ही प्रॉपर्टी बुक करा. तसेच ही व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा.